शेकडो वर्ष पारतंत्र्यात असलेल्या मराठी मातीमध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं. तारीख होती 6 जून 1674 आणि याच दिवशी या मराठमोळ्या मातीचा छावा तिथल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, बळीराजाचा, आमच्या जिजाऊंचा शिवबाराजा हा सिंहासनाधीश्वर शिवछत्रपती झाला. शिवाजी महाराज सिंहासनाधीश्वर शिवछत्रपती होऊन आज शेकडो वर्ष उलटून गेली आणि तोच सोहळा प्रतिवर्षी युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडावर साजरा होत असतो. तेव्हा महाराष्ट्रातील आमच्या तमाम शिवभक्तांना आमची विनंती आहे की लाखोच्या संख्येने रायगडावर या आणि 6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा आपल्या डोळ्यांनी अनुभवा. जय जिजाऊ, जय शिवराय.